श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमच्याकडे पण अशा पद्धतीप्रमाणे बरेचसे लेस किंवा साडीचे काठ तुकडे उरलेले असतात, तर त्याचा उपयोग मी आज खूप सुंदर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर Asmita Blouse Creation आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बारा बाय अकराचा हा चौकोनी मी तुकडा कट करून घेतलेला आहे. त्याच्याखाली आतमध्ये बघा मी ब्लाऊजचा किंवा तुम्ही अस्तर कोणतंही वापरा, मी इथे बघा जे नको असलेले आपल्याला बरेचसेच हे असतात ते वापरलेले आहेत. आता त्याच्या आतमध्ये मी कापडी एक पिशवी घातलेली आहे. अशा पद्धतीप्रमाणे चौकोनी तुकडा केला आणि जे काठ आहेत आता अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचे. त्रिकोणी आकारामध्ये पहिल्या वरून सुरुवात करायची. इथे बघा त्रिकोणी आकार पण लावताना पण कशा पद्धतीप्रमाणे लावायचे हे तुम्हाला मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बारकाईने कशा पद्धतीप्रमाणे आपण हे जोडायला पाहिजेत. आता हे काठ असतात ते दुसऱ्या काठावरती बघा अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचे आणि हे अशा पद्धतीप्रमाणे जोडत जायचं. आपण पूर्णपणे वर वरून आपण त्रिकोणी आकारात सुरुवात केलेली आहे, त्या पद्धतीप्रमाणे शेवटपर्यंत आपण हे त्रिकोणी आकारात व्यवस्थित जोडत जायचं आहे. बघा फक्त जर खालचं मार्जिन दिसत असेल त्या दुसऱ्या लेसचं तर त्याच्यावरती ती दुसरी लेस ठेवा आणि काठ असतील तर काठ दुमडा, म्हणजे ते वरचे धागे वगैरे आपले दिसू नयेत. अशा पद्धतीप्रमाणे फक्त थोडीशी काळजी घ्या आणि पूर्णपणे शिलाई करून घ्या. आता पूर्णपणे शिलाई करून झाल्यानंतर पाठीमागच्या भागावरती जे एक्स्ट्रा जे आपले जे काठ बाहेर आलेले आहेत ते व्यवस्थित सगळे काठ आपण कट करून टाकूया. इथे बघा म्हणजे आपल्याला जेवढं मार्जिन हवं होतं त्या पद्धतीप्रमाणे मिळणार. आता सोळा बाय तीनची पट्टी कट केलेली आहे बघा मी. आता कट पट्टी अशी दोन ह्याच्यात दुमडून अशा पद्धतीप्रमाणे मी इथे मध्य सेंटर पकडायचं आहे आपल्याला. मध्य सेंटरवरती ही पट्टी आणि त्याच्यापुढे दोन दोन इंच मार्किंग करून घ्यायचं आणि जे आपण हे बंद तयार केलेले आहेत हे बंद आपण हे अशा पद्धतीप्रमाणे जोडायचे आहेत. बघा बघा अशा पद्धतीप्रमाणे सोळा बाय तीनची तीनची पट्टी दोन ठिकाणी फोल्ड करून घ्यायची आणि अशा ठिकाणी मध्य सेंटर पकडून दोन्हीकडे दोन दोन इंचाचं मार्किंग केलं म्हणजे सेम आपली पट्टी दोन्हीकडे आपले बंद जोडून होतात. आता इथे बघा अठरा बाय साडेचार इंचाचा मी एक तुकडा कट केलेला आहे, त्याचा मध्य सेंटर पकडला, मध्य सेंटर पकडून मधून एक कट मारून घेतले, दोन्ही तुकडे साईडला केले. आता त्याच्यावरती आपण ही झीप लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीप्रमाणे मार्केटमध्ये बघा बऱ्याचशाच वेळेला तुम्हाला पाच रुपये मीटरने ह्या झीप मिळतात, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही आणून ठेवू शकता. आणि बघा आता सरळ भागावरती सरळ ठेवायची, सरळ उलट भागावरून आपण शिलाई केलेली आहे. आतमध्ये आपली जी बघा झीप आहे ती उलटी कराय आतमध्ये फोल्ड करायची आणि वरून एक दाब टीप देऊन घ्यायची. ही चेन लावताना फक्त एक काळजी घ्यायची, कुठेही घोळ सुरकुती पडता कामा नये याची व्यवस्थित काळजी घ्या. दोन्ही सेम त्याच पद्धतीप्रमाणे केलेलं आहे मी आणि रनर लावून घेतलेला आहे. आता मध्य सेंटरवरती मार्किंग केलं, जो आपण तुकडा हे बघा, जिथे चेन लावलेली आहे त्याचा मध्य सेंटर आणि आपला जो मगाशी चौकोनी बारा बाय अकराचा जो चौकोनी तुकडा आहे त्याचा मध्य सेंटर पकडायचा आणि त्याच्यावरती बरोबर मध्य सेंटरवरती मध्य सेंटर जोडून घ्यायचे दोन्ही तुकडे. हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे ह्या साईडला आणि त्या साईडला सेम त्या पद्धतीप्रमाणे जोडून घ्या व्यवस्थित. हे बघा, दोन्ही सेम त्या पद्धतीप्रमाणे मी जोडून घेतले. आणि आता काय करायचं आहे मैत्रिणींनो, आता एका साईडने वळवून आपण पूर्णपणे त्याची पाठीमागची म्हणजे त्याची उलट बाजू आणि आपल्या हे बघा दोन्ही सरळ बाजूवर सरळ बाजू ठेवत जायचं आणि आपण व्यवस्थित हे त्याच्या बाजूने पूर्णपणे शिलाई. पहिल्यांदा मी टाचण्या लावून घेतल्या म्हणजे व्यवस्थित मला पण शिलाई करायला थोडी अवघडल्यासारखी होणार नाही. त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही पण टाचण्या लावून घ्या म्हणजे शिलाई करायला पूर्णपणे कडेने सोपी जाते. हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे मी पूर्णपणे, तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर मला नक्की कमेंट करून विचारा मैत्रिणींनो. खूप सुंदर अशी ही आपली कल्पना आहे, आयडिया आहे, तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. आणि याला काहीही आपण बाहेरून खर्च केलेला नाही आहे, फक्त आपले जे ब्लाऊजचे राहिलेले लेस असतात किंवा तुकडे असतात, फक्त थोडीशी आपण ही चेन फक्त पाच रुपयाची विकत आणलेली आहे. आता दोन्हीकडे सेम त्या पद्धतीप्रमाणे मी शिलाई करून घेतली, जोडून घेतलं. आता हा भाग आहे बघा, हा भागावरती हा भाग आपली धागे दोरे दिसतात, तर त्याच्यावरती आपण इथे मी दीड इंचाची एक पट्टी काढलेली आहे. ही दीड इंचाची पट्टी आपण अशा पद्धतीप्रमाणे ठेवून पूर्णपणे दुमडून घ्यायची आहे, कारण की ते धागे दोरे आपल्याला दिसू नयेत म्हणून, त्याचं फिनिशिंग व्यवस्थित यावं म्हणून आपण अशा पद्धतीप्रमाणे बघा मी ते आता माझी जोडून झालेली आहे. मी तुम्हाला जोडतायला दाखवलं नाही कारण की व्हिडिओ बराचसाच मोठा होतो, कारण की प्रत्येक वेळेला छोटासा व्हिडिओ प्रत्येकांना हवा असतो त्या पद्धतीप्रमाणे. बघा आता ही माझी पूर्ण जोडून झालेली आहे. आता आपण सरळ भागावरती पूर्णपणे बॅग आपली सरळ करून घेऊया, म्हणजे तुम्हाला लास्टला आपल्या याचं फिनिशिंग किती छान आलेलं आहे ते व्यवस्थित दिसेल. बघा कोणी आहेत ते व्यवस्थित मी बाहेर काढून घेतलेलं आहे. अशा पद्धतीप्रमाणे आपण जुन्या ज्यात आपल्याला नको लेस आहेत त्याचा वापर मी ते काठ नको असलेले आहे त्याचा वापर मी सुंदर अशा पद्धतीप्रमाणे केलेला आहे. अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही बाहेर जाताना तुमचे मेकअपचं साहित्य किंवा तुमचे काही रेग्युलर घरातले साहित्य तुम्ही घेऊन जाऊ शकता. याच्यामधून खूप सुंदर अशी आपली बॅग तयार झालेली आहे, किती छान दिसते बघा मैत्रिणींनो. तर तुम्हाला हे माझं कशी वाटली कल्पना नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा मैत्रिणींनो. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. खूप सुंदर अशी ही माझी कल्पना आहे. हे बघा खूप सुंदर अशी बॅग तयार झालेली आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो तुमच्या मनापासून धन्यवाद.